संख्या ज्ञान यामधील मूळ संख्या 1 ते 100 मधील मूळ संख्या आपण पाहणार आहोत. पहा, आता 1 ते 100 मध्ये 1 हा जो अंक आहे तर मूळही नाही आणि संयुक्तही नाही. 1 ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. पहा, आता मी तुमच्यासाठी 1 ते 100 मधल्या मूळ संख्या लिहिल्यात. पहा, एकूण मूळ संख्या आहे तर 25. एकूण मूळ संख्या किती आहे तर 25. 25 आहेत. पहा, त्या 2 पासून सुरू होतात. सर्वात लहान आणि पहिली सम मूळ संख्या ही आहे 5, 2. मग आता 1 ते 10 मध्ये कोणत्या आहेत मूळ संख्या? 2, 3, 5, 7 म्हणजे 4 आहेत. पहा, नंतर 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19 म्हणजे 4 आहेत. 21 ते 30 मध्ये 23 आणि 29 2 आहेत. 31 ते 40 मध्ये 31 आणि 37 2 आहेत. 41 ते 50 मध्ये 41, 43, 47 3 आहेत. 51 ते 60 मध्ये 53 आणि 59 ह्या 2 आहेत. 61 ते 70 मध्ये 61 आणि 67 ह्या 2 आहेत. 71 ते 80 मध्ये 71, 73, 79 ह्या 3 आहेत. 81 ते 91 मध्ये 83 आणि 89 ह्या 2 आहेत. आणि 91 ते 100 मध्ये 1 आहे. पहा, मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्या फक्त एकच्या आणि स्वतःच्याच पाड्यात येतात, म्हणजे त्याला फक्त त्याच संख्येने किंवा एकने भाग जातो, अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. पहा, म्हणजे त्याला इतर कोणतेही विभाजक नसतात. आता 7 जर घेतलं तर 7 फक्त 1 आणि 7 साताच्याच पाड्यात येत, इतर कोणत्याही पाड्यात येत नाही. म्हणजे मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या एकच्या पाड्यात तर सगळ्याच संख्या असतात. पहा, एकच्या आणि स्वतःच्याच पाड्यात असतात किंवा त्यांना एक आणि स्वतः ती संख्या हेच विभाजक असतात, त्यांना मूळ संख्या म्हणतात. पहा, मग आता मूळ संख्या लक्षात ठेवण्यासाठी मी एक छान ट्रिक सांगणार आहे. पहा, हा मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा, मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा काय? 44, 22, 32, 23 आणि 21. पहा, 44, 22, 32, 23 आणि 21 हा नंबर लक्षात ठेवला तुम्ही की तुम्हाला सगळ्या मूळ संख्या सांगता येतील. पहा, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 2. आणि 100 मधल्या सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? 97. सर्वात लहान मूळ संख्या किंवा जी मूळ संख्या सम आहे ती कोणती आहे? 2. आणि बाकीच्या सगळ्या जर बघितल्या तर सगळ्या विषम संख्या आहेत. पहा, म्हणजे एकूण मूळ संख्या 25 आहेत, त्यामध्ये एकच समसंख्या आहे ती म्हणजे 2, इतर 24 संख्या आहे विषम संख्या आहेत. पहा, समजलं तुम्हाला ही माहिती?